Ambernath शहरातील अनधिकृत रिक्षा चालकांचे धाबे चांगलेच दणाणलेत. कारण गुरुवारी अंबरनाथ वाहतूक विभाग आणि कल्याण परिवहन विभागाने अनधिकृत रिक्षा चालकांवर संयुक्त कारवाई केली. अंबरनाथ रेल्वे स्टेशन परिसरातील अनधिकृत रिक्षा चालकांमुळे परवानाधारक रिक्षा चालकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे वाहतूक विभागाने अनधिकृत रिक्षा आणि चालकांवर कायमस्वरूपी कारवाई करावी या मागणीसाठी जोशीकाका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी गुरुवारपासून रिक्षा बंदची हाक दिली होती. त्यामुळे रिक्षा चालकांच्या बेमुदत रिक्षा बंदच्या आंदोलनाची दखल घेऊन अंबरनाथ वाहतूक विभागाने बुधवार आणि गुरुवार असे 2 दिवस धडक कारवाई केली. त्याचबरोबर कल्याण परिवहन विभागाने देखील संयुक्त कारवाई दरम्यान 18 ते 20 वाहन चालकांवर कारवाई केल्याचं कल्याण परिवहन विभागाचे अधिकारी सचिन आहिरे यांनी सांगितलं.
एक जवळजवळ आम्ही 40 ते 45 गाड्या चेक केल्या, त्यापैकी एक 18 ते 20 गाड्यांवर आम्ही त्याची कारवाई केलेली आहे. ज्यांचा इन्शुरन्स संपला आहे, ज्यांचा फिटनेस संपला आहे, ज्यांचं लायसन नाही, त्यांच्याकडे बॅच नाही, अशा लोकांना कारवाई केलेली आहे आणि त्यांच्याकडून बऱ्यापैकी आपण त्या फाईन जो आहे वसूल केलेला आहे. तर वाहतूकच्या नियमांचं त्यांनी पुरेपूर पालन करावं आणि प्रत्येक प्रवाशाला त्यांनी सहकार्य करावं आणि त्यांनी बॅच, त्यांचा बॅच, लायसन आणि गाडीचे पेपर हे त्यांच्याबरोबर ठेवावे. ही सर ॲक्च्युली कारवाई चालूच असते, आमची कारवाई दर महिन्यात चालूच असते.
अंबरनाथ वाहतूक विभागाने 2 दिवसात 20 रिक्षांवर कारवाई करून त्यांच्याकडून तब्बल 20,000 रुपये दंड वसूल केल्याची माहिती अंबरनाथ वाहतूक विभागाचे अधिकारी गणेश पाटोळे यांनी दिली.
आज अंबरनाथ शहरामध्ये अनधिकृतपणे रिक्षा चालवणारे चालक यांच्यावर ही कारवाई केलेली आहे. कायदेशीर कारवाई संयुक्तरित्या शहर वाहतूक शाखा अंबरनाथ आणि परिवहन विभाग कल्याण RTO यांच्या माध्यमातून संयुक्त कारवाई केलेली आहे. आमचं असं म्हणणं आहे, जे रिक्षा चालक प्रामाणिकपणे स्टँडला धंदा करतात ते सगळे लायसन, परमिट, त्यांच्या गाड्या क्लिअर कट असतानासुद्धा त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे धंदा होत नाही किंवा त्यांना त्यांचा व्यवसाय करताना खूप अडचण निर्माण होतात. पण जे अनधिकृत रिक्षा चालक आहेत, ज्यांच्याकडे लायसन नाही, परमिट नाही, रिक्षा पासिंग नाही, असे रिक्षा चालक या कायदेशीर रिक्षा धंदा करणाऱ्या किंवा प्रामाणिकपणे रिक्षा व्यवसाय करणाऱ्या त्यांच्या जीवावर उठले किंवा त्यांच्या पोटावर पाय देतात, अशी आमच्याकडे वारंवार त्यांच्यावर विरोधात तक्रार येत असल्याकारणाने, अशी युनियनची तक्रार आल्याने आम्ही आज रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आजगावकर साहेब यांच्या माध्यमातून तसेच रिक्षा युनियन अध्यक्ष श्री अनिल पाटील सर मिलिंद पाटील तसेच इतर रिक्षा युनियन ऑर्डर आणि पत्रकार बंधू यांच्या संयुक्त म्हणजे एक चर्चा करून आम्ही RTO साहेबांना विनंती केली की साहेब, आपण ही अशा प्रकारे कारवाई करायची आहे, जेणेकरून रिक्षा चालकांमध्ये पोलिसांविरुद्ध आणि RTOच्या विरुद्धात पसरलेला असंतोष, हे कारवाई करत नाहीत या संदर्भात त्यांचा गैरसमज दूर होईल आणि यापुढेही अशी संयुक्तरित्या कारवाई राहील. तरी माझी रिक्षा चालकांना विनंती आहे, ज्यांच्या गाडीवर पूर्वीचाही चलन बाकी दंड आहे, त्यांनी पासिंग करून गेली नाही, हे परत लायसन नाही, बॅच नाही, अशा रिक्षा चालकांनी आपला दंड भरून घ्यावा. त्यांना आम्ही नक्कीच सहकार्य करू.